मध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जी काही आपली आता इथे लीला आहे, लीलाने कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी ते केलेल्या असतात. ह्या सर्व गोष्टी म्हणजेच की जेव्हा आता इथे लीलाला समजतं की जो काही एजे आहे, एजेवरती खूप काही गोष्टींचे आरोप इथे झालेले आहेत किंवा खूप काही गोष्टींचे आरोप इथे ती लोकं करत आहेत आणि तेव्हा इथे लीलाला खूप वाईट वाटलेलं असतं. वाईट वाटल्याच्या नंतर मात्र इथे तिच्यावर जो काही हल्ला झालेला आहे, तिच्यावर हल्ला झाल्याच्या नंतर इथे सर्वजण तिला जबाबदार मानत असतात. कारण इथे सर्वांचं असं म्हणणं असतं की नाही, ह्या सर्व गोष्टी इथे एजेमुळे झालेल्या आहेत. ईश्वरने ह्या सर्व गोष्टींची इथे ह्या पद्धतीने सर्व काही फसवणूक केलेली असते आणि ही जी न्यूज आहे त्याने इथे ही न्यूज मीडियाला दिलेली असते. ही न्यूज आता मीडियाला दिल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजेने हे सर्व काही केल्याच्या नंतर मात्र आता जी काही आपली इथे लीला आहे, लीलाला ही गोष्ट समजते. लीलाला ही गोष्ट समजल्याच्या नंतर तिला खूप जास्त वाईट वाटत असतं, तिला राग येत असतो आणि तेव्हा ती घरामध्ये तनतन करत तिथून निघून जाते. घरामध्ये तनतन करत ती तिथून निघून गेल्याच्या नंतर आता मात्र ती स्वतःशी मनाशी बोलत असते, नाही हे सर्व असं नाही होऊ देणार मी, काही जरी झालं तरी जे काही एजे आहेत, एजंटनी इथे मला काही केलेलं नाही आहे. त्याचबरोबर एजंटनी तर माझा जीव वाचवलेला आहे आणि एजंटचं माझ्यावर किती प्रेम आहे, त्यांनी मला किती काय काय माझ्यासाठी किती गोष्टी केलेल्या आहेत हे मी इथे नाही विसरू शकत. ह्या सर्व गोष्टी इथे आपली लीला बोलत असते. आता लीलाने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजेने हे सर्व काही ठरवलेलं असतं. त्याचबरोबर आता इकडे मात्र जेव्हा प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते आणि तेव्हा अगदीच जी लीला आहे ती लीला कधीच ती मीडियासमोर बोललेली नसते किंवा मीडियासमोर तिनं कधी तोंडसुद्धा दाखवलेलं नसतं आणि ह्या सर्व गोष्टी आता इथे लीलाला पाहायच्या असतात आणि लीलाला ह्या सर्व गोष्टी इथे पाहायच्या असल्या कारणाने आता इथे आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे पाहायच्या असल्या कारणाने आता प्रेक्षकांनो जो काही आपला इथे हा आहे, जो काही आपला इथे हा आहे एजे आहे, एजेनी मात्र ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे केल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे एजे मात्र इथे आता ह्याच गोष्टीचा इथे सतत विचार करत असतो. त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे ह्या पद्धतीने नाही केलं पाहिजे असाच इथे त्याचा हा प्लॅन असतो. आणि जेव्हा लीला मीडियासमोर सगळ्यांना ह्या गोष्टी सांगते तेव्हा इथे सर्वांना खूपच मोठं आश्चर्याचा धक्का बसत असतो. जो काही एजे आहे तो सुद्धा इथे लीलाचं भरभरून कौतुक करत असतो. तो तिला म्हणत असतो, लीला हे सर्व काही काय होतं आणि त्याचबरोबर तुला एवढं सर्व कसं जमलं आणि तू कशा पद्धतीने हे सर्व काही बोललेली आहेस, ह्या गोष्टी ते एजे तिला विचारत असतो. आणि तेव्हा लीला मात्र ह्या सर्व गोष्टींचं इथे सांगत असते. आता मात्र लीलाने ज्या पद्धतीने हे सर्व बोललेले असते तेव्हा आजी तिला बोललेले असतात की एजे तुझ्यासाठी किती काय करतो, मग तू सुद्धा इथे एजेसाठी काहीतरी केलं पाहिजेस असं इथे त्या सांगतात. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी ते सांगितल्याच्या नंतर आता जी काही आपली इथे ही आहे लीला आहे, लीला मात्र एजेला आता अहो म्हणायला सुरुवात करत असते. एवढं तिला तिच्यावर हल्ला झालेला असतो, तिला बरं नसतं आणि बरं नसल्या कारणाने तरीसुद्धा इथे आता लीला सर्व गोष्टी स्वतःच्या हातानेच करायचं पाहत असते. स्वतःच्या हाताने ती करायचं पाहिल्याच्या नंतर आता ती मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असते. आता इथून पुढे मी जे काही एजे आहेत एजेला आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर ती आणि बोलल्याच्या नंतर मात्र इथे ती त्याच गोष्टीचा इथे विचारसुद्धा प्रेक्षकांनो करताना. तर आता मात्र प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने पाहिल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही आपली ही आहे लीला आहे, लीला मात्र इथे ह्या सर्व गोष्टींचा इथे ह्या पद्धतीने इथे विचारसुद्धा करत असते आणि तिने ह्या सर्व गोष्टींचा इथे विचार केल्याच्या नंतर आता जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे हे सर्व काही इथे पाहत असतो. आता जेव्हा इथे एजे ऑफिसला चाललेला असतो तेव्हा मात्र इथे जी काही आपली लीला आहे, लीला मात्र इथे त्याच्यासाठी टिफिन वगैरे देते. ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर सुद्धा आता इथे जी लीला आहे, लीला मात्र इथे एजेला फोन करत असते. लीलाने एजेला इथे फोन केल्याच्या नंतर आता इथे ती त्याच्याशी बोलण्याचं काम करत असते. त्याचबरोबर इथे आहो म्हणूनच त्याला हाकसुद्धा मारत असते. तेव्हा मात्र इथे एजेला हे तिचं जे वागणं आहे ते मात्र इथे काही क्षणासाठी, काही काळासाठी इथे त्याला समजत नाही की लीला माझ्यासोबत असं का वागत आहे, हे सर्व काय आहे वगैरे वगैरे. आणि तेव्हा आता इथे तो एजेसुद्धा आता तिला विचारणार असतो की हे सर्व काय आहे म्हणून. तेव्हा आता इथे मी तुमची बायको बनण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचबरोबर इथे ह्या सर्व गोष्टी दुर्गा आणि त्याचबरोबर सरस्वतीला खूपच जास्त खटकत असतात की हे सर्व काय आहे आणि ती असं का करत आहे, ह्या सर्व गोष्टींचा इथे ती विचारसुद्धा करत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग आणि रंजक असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आता प्रेक्षकांनो इथे उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की कशा पद्धतीने इथे आता जी काही आपली ही आहे लीला आहे, लीला मात्र इथे एजेला आहो म्हणत असते आणि आहोवरून ती मात्र आता इथे एका गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. आणि ती गोष्ट म्हणजेच की आता इथे प्रेक्षकांनो जी काही लीला आहे, लीला मात्र इथे आता एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी जो काही एजे आहे, एजेला आता इथे अभिराज असं म्हणूनच आवाज देणार आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेटचे रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर प्रेक्षकांनो पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.